सांगा, कालपासून तुम्ही आलेला आहात आंदोलनासाठी, काय नेमक्या मागण्या आहेत मुख्यमंत्र्यांकडून आणि शासनाकडून?
आमच्या मागण्या मनोज दादा जे म्हणतील तेच खरं, मनोज दादा जरांगे पाटील सांगतील तेच खरं. आणि कालपासून आम्ही सगळे मराठे मुंबईत आलेलो आहोत. तर या, या सरकारनं चहाची दुकानं, पान, सगळे सगळी दुकानं बंद करायला लावलेत, लोकांचे हाल लावलेले आहेत. सगळ्या सगळ्या मराठा समाजाच्या जनतेने हे लक्षात ठेवावं की आझाद आझाद मैदान
आझाद मैदानाच्या बाजूला खाऊ गल्ली असून सुद्धा ती बंद करण्यात आली आहे. कुठल्याही प्रकारचं पाणी मिळत नाही. सगळं दुकान मार्केट सगळं बंद केलं आहे.
आझाद मैदानात आझाद मैदानात
जोपर्यंत आम्ही जोपर्यंत आम्ही आरक्षण भेटत नाही तोपर्यंत एक इंच सुद्धा मागे हटणार नाही.
आज मॅडम बघा, घरोघरी गणपती बसत आहे. गणपती आज सर्व देशामध्ये साजरा केला जातो फक्त मराठ्यांमुळे. मराठा समाज नसता तर आज देवळात देव राहिला नसता. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आज देवळामध्ये देव राहिला नाही. आज तोच मराठा समाज वंचित आहे. मराठा समाजावर अन्याय होतोय. आम्ही ते सहन करणार नाही अजिबात. आम्ही
यानंतर पुढे काय पाऊल उचलणार आहात तुम्ही अ, पुढे उपोषणानंतर?
मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. ही मुंबई बंद केल्याशिवाय राहणार नाही आम्ही.
मनोज दादा जे आदेश देतील, मनोज दादा मनोज दादा जो आदेश देतील तोच आदेश प्रत्येक मराठा पाळला जाईल. जोपर्यंत मनोज दादा आहे
नेमकी नेमकी मागणी काय आहे तुमची, त्याबद्दल सांगा.
मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे. मराठा आरक्षण ओबीसीतून मिळालंच पाहिजे.
मराठा सर्व मराठ्यांना ओबीसी आरक्षण मिळालंच पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.
मनोज दादांनी ज्या ज्या मागण्या ठेवल्या त्या मान्य झाल्याच पाहिजेत. त्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही, मुंबई सोडणार नाही.